पुढच्या बातमीकडे, बातमी काँग्रेसची. काँग्रेसच्या स्वबळाच्या घोषणेवर ठाकरे सेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी नाराज असल्याचं कळतंय, कारण काँग्रेसनं विश्वासात न घेता स्वबळाची घोषणा केल्याची नाराजी आहे.
तर या संदर्भात uddhav thackeray sharad pawar यांच्यात फोनवर चर्चा झाल्याची देखील माहिती सूत्रांनी दिली आहे. काँग्रेसच्या स्वबळाच्या घोषणेआधी उद्धव ठाकरेंची काँग्रेस प्रभारी ramesh chennithala यांच्यासोबत फोनवर चर्चा झाली होती आणि यावेळी मुंबईत आल्यावर चर्चा करण्याचं आश्वासन चेन्नीथला यांनी उद्धव ठाकरेंना दिलं होतं.
मात्र मुंबईत आल्यानंतर चेन्नीथला यांनी uddhav thackeray यांना न भेटता थेट स्वबळाची घोषणा केल्याचंही बोललं जातंय.
अजून निवडणुका जाहीर झाल्या नाहीत, निवडणुकीची प्रक्रिया झाली नाही. सुप्रीम कोर्टाचा निकालाचा अर्थ काय काढायचा हे अजून समजत नाही. म्हणजे निवडणुका होतील का होणार नाही इथपासून अनेक प्रश्नार्थक चिन्ह यामध्ये ते लागलेले आहेत. आणि काँग्रेसच्या अनेक नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची जी भावना आहे ती स्वबळावर लढण्याची आहे आणि त्या भावनेचा आदर करावा असा त्यांचा आग्रह आहे. त्या अनुषंगाने एकदा निवडणुका लागल्या तर काँग्रेस पक्ष आपला अंतिम निर्णय घेईल.
काँग्रेस पक्षाचे मुख्य नेते वोट चोरीचा नारा देत आहेत, वोट चोरीच्या बद्दल देशभरामध्ये आंदोलन करत आहेत, त्याचं नेतृत्व या राज्यामध्ये ज्यावेळी शिवसेनासारखा पक्ष आम्ही म्हणून करतोय आणि त्याला साथ देण्याचं काम मनसे करत आहे, मग काँग्रेस पक्षाला त्यावेळी रस्त्यावर उतरणारी मनसे चालते. विरोधात जी भूमिका आज वोट चोरीच्या बद्दल त्यांच्याच केंद्रीय नेत्यांनी आणि सर्वोच्च असलेल्या नेत्यांनी घेण्याचं काम केलं आणि त्याला पाठिंबा दिलं, मग ही वेगळी दुपट्टी भूमिका का, हा प्रश्न निर्माण होतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.